Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये काही महिन्यांपूर्वी दहशतवादी हल्ला झाला होता. या 26 नागरिकांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या घटनेला काही महिने उलटले असता आता भारत विरुद्ध पाकिस्तान हा क्रिकेट सामना खेळवला जात आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात क्रिकेट सामना खेळण्याच्या केंद्रीय सरकारच्या निर्णयाचा देशभरातून तीव्र निषेध केला जातोय. या प्रकरणी शिवसेना, ठाकरे गट, मनसे आणि काँग्रेस यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आहे. पाकिस्तानच्या क्रिकेट सामन्याला विरोध करण्यासाठी शिवसेनेकडून माझे कुंकू माझा देश हे आंदोलन केलं जात आहे. तर दुसरीकडे काही क्रिकेट प्रेमी भारतीय संघाच्या विजयासाठी प्रार्थना आणि होम हवन करत आहेत. ओबीसी आरक्षणासाठी आता दुसरा बळी गेल्याने समाज मन हेलावलं आहे. लातूर तालुक्यातील रेणापूर येथील भरत कराड या रिक्षा चालकाने ओबीसी आरक्षणासाठी आत्महत्या केल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलंय. तर आता बीड जिल्ह्यातील गोरक्ष नारायण देवडकर यांनी ओबीसी आरक्षण आणि मुलीच्या नोकरीच्या चिंतेतून आत्महत्या केल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. मुलगी पोलीस भरतीची तयारी करत होती, नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगितलं जात आहे. पूर्वी मराठा आंदोलकांच्या आत्महत्या आणि आता ओबीसी आत्महत्येमुळे समाज मन हेलावलं आहे. ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गणेश उत्सवादरम्यान आंदोलन करून सरकारला वेठीस धरलं होतं. त्यानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली. असं असतानाच मराठा आरक्षणाच्या GR विरोधात ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. या GR ने मराठा समाजाला लाभ होईल असं वाटतं का, असा प्रश्न शरद पवार यांनी विचारलाय. त्यावर अ ब क असा विचार न करता सर्वांनी एकत्र येऊन विचार करायला पाहिजे असं ते म्हणाले. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. मुंबईत ठिकठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन केलं जात आहे. आज दुबईमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये क्रिकेट सामना रंगणार आहे. कांदिवलीत ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी टीव्ही फोडली आहे. कार्यकर्त्यांनी टीव्ही फोडत निषेध नोंदवलाय. काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत आक्रमक भूमिका मांडली होती. त्यानंतर आता ठिकठिकाणी ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलन केलं जात आहे. हातामध्ये बॅट घेऊन टीव्हीची स्क्रीन फोडण्यात आली आहे.
भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात आज आशिया कपमधील 6वा सामना रंगणार आहे. दुबईत होत असलेल्या या सामन्याला देशभरातून तीव्र विरोध होत आहे. या सामन्याविरुद्ध विरोधक आक्रमक झालेत. काही महिन्यांपूर्वी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानी संघाबरोबर सामना खेळू नये असं मत अनेकांनी व्यक्त करत त्याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी खेळाकडे खेळाच्या नजरेने बघावं की न बघावं या प्रत्येकाचा अधिकार आहे असं म्हटलंय. यावर आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माजी प्रदेशाध्यक्ष जयंत हे पक्षाच्या नाशिकमधील शिबिरात पोहोचले आहेत. या शिबिरात पक्षाचे मोठे नेते सहभागी झालेत. शिबिरात पोहोचल्यावर जयंत पाटील हे वेगळ्याच पूजेच्या कार्यक्रमाला गेले होते. आपल्या शिबिराला कोणी पूजा ठेवली आहे असं मिश्किन वक्तव्य जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांसोबत केलंय आणि या वक्तव्याने हास्य कल्लोष उपस्थितांमध्ये बघायला मिळालाय. सध्या भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामन्याला जोरदार विरोध होताना दिसतोय. आशिया कप 2025 मधील भारत आणि पाकिस्तान यांच्यात आज महामुकाबला रंगणार आहे. दुबईत हा सामना सुरू होईल, मात्र भारतातून या सामन्याला विरोध होत आहे. सध्या आशिया कप स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेत आज भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना रंगणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही देशातील तणाव वाढला आहे. या पार्श्वभूमीवर हा सामना होत असल्याने याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अनेक विरोधी पक्षांनी या सामन्याला विरोध दर्शवलाय, तर सोशल मीडियावरही बहिष्काराची मागणी केली आहे. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हल्लाबोल केला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याची आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा बांधवांसाठी सातारा गॅजेट लागू करण्याची मागणी केली होती. त्यानंतर हे गॅजेट लागू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पण मराठवाड्यातील या 8 गावांनी हैदराबाद गॅजेटला विरोध केला. या गावकऱ्यांना सातारा गॅजेट लागू करण्याची मागणी केली आहे. प्रशासनासमोर पेच पडलाय, त्यामागील कारणही गावकऱ्यांनी दिलाय. 1982 पर्यंत धाराशिव जिल्ह्यातील 9 गावांचा समावेश सोलापूर जिल्ह्यामध्ये, तर आता धाराशिव जिल्ह्यामध्ये समाविष्ट असल्याने संभ्रम निर्माण झाल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटलाय. राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यावरून तीव्र संघर्ष सुरू आहे. त्यातच लातूर जिल्ह्यात महादेवी कोळी समाजाच्या एका तरुणाने जात प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे आत्महत्या केल्याचा धक्कादायक घटना समोर आली आहे. शिवाजी मेळे असे या तरुणाचं नाव आहे. यामुळे मराठा, ओबीसी आणि महादेव कोळी अशा तिन्ही समाजांमध्ये अस्वस्थता समोर येत आहे. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून तरुण आत्महत्या करत असल्याची ही तिसरी घटना आहे. त्यामुळे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मागील काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. आज अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलाय. परतीच्या पावसाचे ढग राज्यावर आहेत. पंजाब, हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये तर पावसाने हाहाकार माजवलाय. आज रायगडला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर मुंबईला येलो अलर्ट. सकाळपासून मुंबईसह उपनगरांमध्ये पावसाचा जोर वाढलाय. ठाणे, पुणे, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, लातूर, अकोला, धाराशिव, अमरावती, नागपूर, भंडारा या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आज फार महत्त्वाच्या कामाशिवाय नागरिकांनी घराबाहेर पडणं टाळावं असा इशारा देण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.